मॅडम मॅडम रोहित को कॅप्टन करो, रोहित को कॅप्टन करो, रोहित को कॅप्टन करो मॅडम.
प्रसिद्ध उद्योगपती मुकेश अंबानी यांच्या पत्नी आणि मुंबई इंडियन्स क्रिकेट संघाच्या मालकीण नीता अंबानी यांनी रविवारी संध्याकाळी शिर्डीत पोहोचून साई दरबारी हजेरी लावली आणि संध्याकाळची धूपारती केली. यावेळी त्यांच्यासोबत त्यांच्या मातोश्री देखील होत्या. नीता अंबानी यांनी राणी कलरची तर त्यांच्या मातोश्री यांनी निळ्या रंगाची शॉल अर्पण केली. साई दर्शनानंतर नीता अंबानी मंदिराच्या बाहेर पडताना एका चाहत्याने त्यांच्यासमोर येऊन मॅडम रोहित को कॅप्टन करो अशी मागणी केली. यावेळी त्यांनी हात जोडत बाबा की मर्जी असे उत्तर दिले. दर्शन झाल्यानंतर साईबाबा संस्थानच्या वतीने नीता अंबानी व त्यांच्या मातोश्री यांचा साईबाबांची मूर्ती देऊन सत्कार करण्यात आलाय. त्यानंतर नीता अंबानी यांनी साई मंदिर परिसरातील लेंडीबाग येथे दीप प्रज्वलित केले. सध्या मुंबई इंडियन्स क्रिकेट संघाचा I P L मधला खेळाचा प्रदर्शन चांगलं नसल्याने पाचपैकी चार सामन्यांमध्ये त्यांना हार पत्करावी लागली आहे. त्यामुळे नीता अंबानी यांनी साईचरणी हजेरी लावत मुंबई इंडियन्सच्या यशासाठी प्रार्थना केली असल्याची माहिती असून रविवारी मुंबई विरुद्ध दिल्ली सामना असल्याने या सामन्यात आणि येणाऱ्या पुढील काळामध्ये मुंबई इंडियन्स संघाला यश मिळावं अशी प्रार्थना त्यांनी केली असल्याची माहिती आहे.